चला तर आपण पाहूयात तुम्ही कोठे आहात आणि स्वतःला शोधताय ना. तर मग आपण त्या 4 स्टेपपैकी आज पहिली स्टेप बघूया. आणि त्या पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही बघा तुम्ही तिथे आहात का की नाही आहात, तुम्ही स्वतःला शोधा. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला पहिल्या स्टेपपासून चौथ्या स्टेपपर्यंत कसा आहे, तुम्ही कुठे आहात हे तुम्हाला समजेल. नमस्कार, मी Vidhi Bothre. मी 2 मुलांची आई आहे. स्वतःच्या व्यवसायात मी बॉस आहे. माझा साडी, ज्वेलरी आणि फूडचा स्वतःचा व्यवसाय आहे. त्या व्यवसायात मी बॉस आहे, म्हणजेच मी एक Mompreneur आहे. तर आपण पहिली स्टेप पाहूया. नाते नाही, पैसा नाही. तुम्हाला तर माहीतच असेल, जर आपल्याकडे जर पैसा असेल तर ही नाती आपोआप आपल्याला जोडलेली असतात. पण समजा आपल्याकडे पैसाच नसेल, मित्रमंडळी, नातेवाईक, बाकी बाकी आपला सर्कल हे आपोआप आपल्या लांब गेलेले असतात. तर आपण पहिली स्टेप बघूया. काल मी दाखवलेल्या डायग्राम प्रमाणे मी आता इथे तुम्हाला शो करेन तो डायग्राम, त्या डायग्राम मध्ये तुम्ही बघा. पहिली स्टेप आहे नाते नाही, पैसा नाही. तुमच्या जवळच्या कुटुंबाशी चांगले संबंध नसलेले किंवा तुमच्याकडे पुरेसा पैसा नसल्यास तुम्ही पहिल्या स्टेपमध्ये ओळखू शकता. ह्या चौकोनामध्ये म्हणजे अनेकदा एकटे, दुःखी, कष्टांनी भरलेले जीवन. येथे तुम्हाला सहसा असे वाटते की तुमच्याकडे कोणतेही स्वातंत्र्य नाही. तुम्ही स्वाभिमानाशी संघर्ष करत आहात आणि तुम्हाला मूल्य किंवा मान्यता मिळत नाही. तुम्ही खूप संघर्ष करू शकता आणि सहज तडजोड करू शकता, ज्यामुळे तुमची इतरांकडून कदर आणि प्रेम नसण्याची उच्च शक्यता असते. पहिल्या नजरेत तुम्ही यशस्वी आणि आत्मविश्वासू दिसत नाही. तुमची व्यक्तिमत्व पराभूत दिसते. तुम्ही अत्यंत निराश आणि उदास माणसाप्रमाणे दिसत आहात. म्हणजे याचाच अर्थ काय आहे, तुमच्याकडे नाते पण नाही, पैसा पण नाहीये. म्हणून ह्या पहिल्या स्टेपमध्ये फक्त निराश, फक्त उदासीनता दाखवलेली आहे. ह्या स्टेपमध्ये तुम्ही बसताय का? ह्या स्टेपमध्ये तुम्ही शोधा स्वतःला की आपण खरंच ह्या स्टेपमध्ये आहोत का. अशाच पुढच्या अजून 3 स्टेप आहेत, त्या 3 स्टेप आपण नक्कीच पाहूया काय काय आहे. तर तुम्हाला काही क्वेश्चन असतील ह्याबद्दल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला कमेंट करू शकता, तुमचे काही क्वेश्चन असतील तर. Thank you.